अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, आठ एप्रिल दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आजचा मंगळवार हा अत्यंत खास आहे, कारण आज चैत्र महिन्यातील एकादशीचा सर्वात मोठा योग आहे. आज चैत्र महिन्यातील एकादशी, ज्या एकादशीला आपण कामदा एकादशी असेही म्हणतो. बघा, कामदा एकादशी ही कामना म्हणजे आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, कामातील अडथळे दूर करण्यासाठी, आपल्या अडलेल्या ज्या काही मनोकामना असतील तर त्या मनोकामनांची पूर्तता करण्यासाठी कामदा एकादशी ही सर्वात महत्त्वाची एकादशी मानली जाते. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात आज एकादशीचं व्रत धरलं असेल. बऱ्याच लोकांची इच्छा असूनही त्यांना काही जमलंही नसेल. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. मग आज एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीच्या मातीत ही एक वस्तू तुम्ही दाबली तर तुम्हाला बारा एकादशी केल्याचं पुण्य लाभेल. सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या ज्या काही अडलेल्या इच्छा असतील त्या सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. शिवाय ही एक वस्तू तुळशीच्या मातीत दाबल्यानंतर तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर येईल. घरात असणारं जे साता जन्माचं दारिद्र्य आहे हे घराच्या बाहेर जाईल. बघा, एकादशीचं व्रत हे खूप महत्त्वाचं, अत्यंत पवित्र मानलं जातं. आता आमच्या घरात तरी सगळेच लोक व्रत धरतात. अगदी लहानपणापासून मी बघते की आमच्या घरात, भागात, आजूबाजूला सगळे लोक एकादशी करतात. मी खूप लहान होते तिथून मी बघते की एकादशीच्या दिवशी अनेक सेवा केल्या जातात. एकादशीच्या दिवशी मंदिरात जातात. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, भगवान श्रीहरी विष्णू यांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अभिषेक घालतात, बऱ्याच गोष्टी करतात. हे व्रत अत्यंत पवित्र असतं. सकारात्मकता आणि सुख आणण्यासाठी व्रत खूप महत्त्वाचं असतं. ज्या घरात एकादशीचं एक व्रत केलं जातं ना, त्या घरामध्ये असणारे दोष, क्लेश, कलह किंवा त्या घराला कोणाचे श्रा श्राप लागलेले असतील, ते घर शापित असेल तर ह्या सगळ्या वाईट शक्तींपासून त्या घराचा <clears throat> म्हणजे ते जे घर आहे हे सगळं श्रापांपासून आणि सगळ्या संकटांपासून मुक्त होत जातं. मग आज एकादशी आहे, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी सकाळपासून बऱ्याच गोष्टी केल्या असतील तर त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे आणि ज्यांना काहीच शक्य झालं नसेल तर त्यांनी देखील हा उपाय आवर्जून करायचा आहे.
संध्याकाळी सहाच्या पुढे रात्री नऊच्या आत तुम्ही कुठल्याही वेळात हा जो उपाय आहे हा करू शकता. सगळ्यात पहिले काय करायचं, आपल्या देवघरामध्ये एक छान तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. त्यानंतर थोडंसं एका वाटीमध्ये हळदीचं पाणी करायचं, म्हणजे एका वाटीत पाणी घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची. हळदीचं जे पाणी आहे हे आपल्या घरातल्या चारही कोपऱ्यांना सगळ्याच ठिकाणी आपल्या घरातल्या त्या हळदीचं पाणी शिंपडायचं. त्याच्यानंतर आपल्या घराचा जो उंबरठा असतो त्या उंबरठ्याच्या समोर थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडा, हळदीचं पाणी शिंपडा आणि घराच्या उंबरठ्याच्या म्हणजे उंबरठ्याचा जो समोरचा भाग आहे तर तिथे देखील एक दिवा लावा. बघा, घरामध्ये दिवे लावून घ्यायचे आहेत, हळदीचं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर तुळशीच्या समोर आपण दररोज संध्याकाळी तुळशीच्या समोर आवर्जून दिवा लावतो. नित्यनियमाने तुळशीसमोर जसा तुम्ही दिवा लावताय तसाच एक छान तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर एका वाटीमध्ये, छोटीशी वाटी घ्या, त्या वाटीमध्ये तुम्हाला एक अर्धा चमचाभर सुकी हळद घ्यायची आहे. बघा, जी हळद पूजेसाठी आपण वापरतो ही अर्धा चमचाभर हळद एका वाटीत घ्यायची आहे आणि अर्धा चमचाभर पांढरे तीळ घ्यायचे आहे. या दो दोन गोष्टींसोबत तुम्हाला घ्यायचं आहे एक अख्खं जायफळ, अख्खं जायफळ आणि त्याच्यासोबत घ्यायचं आहे हळकुंड, ज्याला हळदीचं कुडं म्हणतो किंवा हळदीचा तुकडा म्हणतो. सगळ्यात पहिले तुळशीच्या समोर दिवा लावून झाला की त्याच्यानंतर तुळशीच्या बुडाजवळ तुम्हाला एक चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. हळद अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुळशीला शक्यतो स्पर्श करू नका, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे आपण तुळशीला पाणी किंवा तुळशीला आपण सहसा स्पर्श करत नाही, म्हणून तिच्या बुडाजवळ फक्त चिमूटभर हळद अर्पण करा. एकवीस वेळा चिमटीत, एकवीस वेळा एकवीस चिमटीनी थोडी थोडी हळद अर्पण करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. त्याच्यानंतर एक चिमूटभर कुंकू अर्पण करा. दोनही गोष्टी अर्पण करून झाल्यानंतर जे तुळशीचं रोप आहे त्या तुळशीच्या रोपाजवळ थोडेसे पांढरे तीळ घाला, सफेद रंगाचे तीळ जे लक्ष्मीवर्धक असतात, जे भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करतात, माता लक्ष्मीला स्थिर करतात. म्हणून माता लक्ष्मीच्या प्रत्येक सेवेत शक्यतो तिळीचंच तेल वापरतात. आणि एकादशीच्या दिवशी बघा पांढऱ्या तिळांचं महत्त्व हे खूप मोठं असतं, म्हणून एका चिमटीत तुम्हाला तीळ घ्यायचे आहेत आणि ते तुळशीला अर्पण करायचे आहेत, तुळशीच्या बुडाजवळ अर्पण करायचे आहेत, फक्त एक चिमूटभर तीळ. हे करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला हळदीचं कुडं आणि जायफळ दोनही गोष्टी आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत. हळदीचं कुडं, हळकुंड, हळद ही भगवान श्री विष्णूंची सर्वात प्रिय गोष्ट मानली जाते, तर जायफळ जी माता लक्ष्मीला आकर्षित करते, माता लक्ष्मीला प्रसन्न करते. दोनही गोष्टी, हळद म्हणजे भगवान श्री विष्णू आणि जायफळ म्हणजे <clears throat> माता लक्ष्मी, दोघांनाही आपल्या उजव्या हातावर घेऊन आपली मनोकामना त्यांना सांगायची आहे. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम, नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते, हे महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम म्हणायचं आहे. दोनही आपल्या छान सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर या दोनही गोष्टी आपण ज्या उजव्या हातात घेतलेल्या आहेत त्या तुळशीजवळ असणाऱ्या मातीत तुळशीची थोडी माती बाजूला करायची आणि त्या मातीमध्ये या दोनही गोष्टी दाबायच्या. त्या मातीत दोनही गोष्टी माती बाजूला करून दाबायच्या. वरती पुन्हा त्याच्यावरती जशी माती होती तशी ठेवून द्यायची. आणि आता याच्यावरती जिथे तुम्ही जायफळ आणि जिथे तुम्ही <clears throat> हे हळकुंड तुळशीच्या मातीत दाबलेलं आहे त्याच्यावरती शुद्ध तुपाचा एक दुसरा दिवा लावायचा. ऑलरेडी तुळशीच्या समोर तुपाचा तेवा तेलाचा दिवा लावलेला आहे तो वेगळा, जो रोज आपण लावतोय तो वेगळा, पण आजच्या दिवशी खास तुम्हाला तुपाचाच दिवा लावायचा आहे. या दोन्ही गोष्टींवरती तुम्हाला खास तुपाचाच दिवा लावायचा आहे आणि शक्यतो रात्रभर हा दिवा लागेल म्हणजे पेटता राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. संपूर्ण आज रात्रभर हा दिवा तिथे पेटता असला पाहिजे. बस इतका एकच हा उपाय आहे, अत्यंत छोटासा उपाय आहे. जसा हा उपाय तुम्ही कराल, जसं तुम्ही दोन्ही गोष्टी अभिमंत्रित करून तुळशीजवळ तुम्ही गाडाल म्हणजे तुळशीच्या मातीत दाबाल, तुमच्या घरात असणारी गरिबी, दरिद्रता, संकट, क्लेश, कलह, नकारात्मकता सगळं बाहेर घराच्या बाहेर फेकलं जाईल. मग आपण तुळशीचं रोप दारात का लावतो? तर तुळस ही आपल्या हिंदू संस्कृतीत अत्यंत पवित्र मानली जाते. असं म्हटलं जातं की ज्याच्या दारात अंगणात तुळस असते त्याच्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीचा वास असतो. तुळस ही भगवान श्री विष्णूंची प्रिय सखी असते आणि एकादशीला तुळशीचं महत्त्व हे विशेष असतं. बरेच लोक एकादशीच्या दिवशी निर्जला व्रत धरतात, तर बरीचशी लोक एकादशीच्या दिवशी एकमेकाचे मौन व्रत पण धरतात, म्हणजे कोणाशी बोलतही नाही. जसं तुम्ही आज तुळशीच्या समोर या वस्तू अर्पण करून जसं तुम्ही तुळशीच्या मातीत या वस्तू गाडाल, त्या वस्तूंसोबत तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल आणि इच्छित मनोकामना व्यक्त करून जेव्हा तुम्ही त्या वस्तू तुळशीच्या मातीत दाबाल तेव्हा नक्कीच माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांची कृपा तुमच्यावर प्राप्त होईल, ज्यामुळे तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. खूप साधा सोपा उपाय, नक्की करा.